काजल, माझं नाव काजल आहे. आम्ही सासवडला राहते. इकडं आलते आत्याच्या घरी. इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही सातारा जावा डिलिव्हरीला. सातारा जाऊन तुम्ही विचारा. ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली. 3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते ते. मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मधले?
2 मुली 5 पोरगी.
तुमची प्रकृती कशी आहे?
आम्ही बेगारी काम करते.
तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले तिथं राहा 4-5 दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो साताराला. तर इथं दवाखान्यात होते बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे 5-10 मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो. तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि 4 मुली झाली. आणि पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं होते.
आज किती मुलं
आता 4 मुलं झाले, म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल. मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येते, चहा बी येतो टाईमवर.